नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या मराठमोळ्या patil's corners या चॅनेलमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. साक्षात गुरुमाऊलींनी सांगितलेल्या दिंडोरी प्रणीत सेवा मार्गातर्फे सांगितलेले हे काही उपाय किंवा काही तोडगे जे आज आपण पाहणार आहोत ते होळीच्या दिवशी आपल्याला करायचे आहेत. तर हे तोडगे किंवा उपाय कोणते आहेत हे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मैत्रिणींनो, जाणून घेण्यापूर्वी चॅनेलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम येत्या रविवारी होळी म्हणजे होलिका पौर्णिमा आहे. तर या होळीच्या दिवशी करायचे काही सोपे असे तोडगे किंवा उपाय आपण का करायला हवेत आणि ते कशा प्रकारे करायचे हे पाहूयात. मैत्रिणींनो, होळीचा सण हा वर्षातून फक्त एकदाच येतो आणि या दिवशी आपण जर एखादा उपाय किंवा तोडगा केला, मग तो आपल्या घरातील आर्थिक भरभराटासाठी असू दे किंवा आपल्या सुखशांतीसाठी असू देत किंवा धनप्राप्तीसाठी असू दे, तर तो उपाय निश्चितच त्याचं फळ मिळतं आपल्याला त्या उपायाचं, तोडग्याचं. म्हणून आपण वर्षातून एकदाच येणाऱ्या या दिवशी या उपायांपैकी जे मी तुम्हाला उपाय पुढे सांगणार आहे त्याच्यापैकी किमान एखादा तरी उपाय आपण नक्की करायचा आहे. जसा तुम्हाला वेळ असेल तसा तुम्ही हा उपाय करू शकता. तर हा उपाय घरातील प्रत्येक व्यक्ती करू शकते मैत्रिणींनो, मग त्यामध्ये पुरुष महिला कोणीही करू शकतात, मुलंही करू शकतात. तर मैत्रिणींनो, लक्षात घ्या की एखाद्या वास्तुशास्त्रानुसार एखाद्या दिशेला जी दिशा योग्य आहे त्याच दिशेला ती वस्तू ठेवणं गरजेचं असतं, तेव्हाच त्याचं आपल्याला फळ मिळतं. तसंच आपण स्वामी सेवा करत असताना त्या स्वामी सेवेकरांना, प्रत्येक स्वामी सेवेकरांना मी तर म्हणेन की प्रत्येक सणांचा विशेष प्रसंगी असा ज्या सेवा करायला हव्यात त्या जर केल्या ना तर त्याचा निश्चितच त्यांना फायदा होईल बघा. तर यासाठी आपण काय करायचं आहे, घरातल्या प्रत्येक व्यक्तीने होळी पेटवल्यानंतर गाईचं तूप, 11 लवंगा आणि 7 बत्ताशे आणि 5 विड्याची पानं, तसंच एक खोबऱ्याचा वाटी घ्यायची आहे, पुरणाची पोळी, वरण भात, नैवेद्य असं सर्व काही आपण होळीची पूजा करून त्या होळीच्या अग्नीमध्ये ठेवायचं आहे, द्यायचं आहे होळीच्या अग्नीमध्ये. त्याच्यानंतर होळीला आपण 11 प्रदक्षिणा मारायच्या आणि त्याच्यानंतर हे जे खोबरं, नारळ, तूप आहे ना ते आपण होळीमध्ये व्हायचं आहे. नैवेद्य दाखवून प्रार्थना करायची. यामुळे काय होतं तर आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी वाढते आणि आपलं कष्टसुद्धा दूर होतात. म्हणून या होळीला तुम्ही हा उपाय नक्की करून पहा.
त्याच्यानंतर दुसरा उपाय म्हणजे होळीच्या दिवशी काळ्या कपड्यामध्ये मूठभर काळे तीळ घ्यायचे आणि ते आपल्या खिशात ठेवायचे दिवसभर. आणि रात्री जेव्हा आपण होळी प्रवाहित करतो ना त्यावेळेला त्रास आपला निघून जातो. हे काळे तीळ, मूठभर काळे तीळ आणि काळ्या कपड्यामध्ये जे बांधलेले आहेत ते आपण आपल्या खिशात ठेवायचे, सकाळीच ठेवायचे, ते रात्रीपर्यंत आपल्याला ठेवून द्यायचे आहेत आणि नंतर होळीच्या प्रवाहामध्ये ते आपल्याला विसर्जन करायचे आहेत. यामुळे आपल्याला काही त्रास असेल तर तो त्रास कमी व्हायला मदत होतो मैत्रिणींनो. त्याच्यानंतर 7 गोमती चक्र घेऊन आपल्याला प्रार्थना करायची आहे की शत्रू माझ्या जीवनात कोणतीही बाधा टाकू नये आणि माझी मनातील सर्व कामे व्यवस्थित होऊ देत, असं म्हणून आपण 7 गोमती चक्र होळीमध्ये या दिवशी टाकायचे आहेत. आता होळीच्या दुसऱ्या दिवशी आपण काय करतो तर होळीची जी राख असते ना ती घरी आणायची आहे. आपण याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की त्या राखेपासून प्रभावी असे उपाय कोणते करायचे, तरी देखील आता तुम्हाला मी थोडक्यात सांगते की होळीच्या दुसऱ्या दिवशी आपण होळीची राख घरी घेऊन यायचं, त्यामध्ये थोडंसं मीठ आणि पिवळी मोहरी आपण मिक्स करायची आणि घरामध्ये ती आपल्या जवळ ठेवायची. त्यामुळे काय होतं बघा, भूत प्रेत नजरदोष आपल्याला होत नाही आणि किंवा जर झाला असेल नजरदोष वगैरे तर त्यापासून सुद्धा आपली सुटका होते. म्हणून या होळीच्या दिवशीच्या राखेचा उपाय तुम्हाला नक्की करायला हवा. त्याच्यानंतर तो म्हणजे होळीच्या दिवसापासून रोज तुम्ही 40 दिवसांपर्यंत बजरंग बाणाचे रोज 3 पाठ करायचे आणि मनोकामना आपली पूर्ण करण्यासाठी आपण आपल्या मनामध्ये एखादी इच्छा असेल ती पूर्ण व्हावी असं जर आपल्याला वाटत असेल तर आपण होळीच्या दिवसाला सुरुवात करू शकता. 40 दिवस पुढे आपल्याला बजरंग बाणाचे रोज 3 पाठ करायचे आहेत. त्याच्यानंतर होळीच्या दिवशी संध्याकाळी आपण शंकराला गोमती चक्र व्हायचे आहेत. व्यापार आणि व्यवसाय तसंच नोकरीमध्ये यामुळे काय होतं, उन्नती होते, प्रगती होते. जर आपल्याला व्यवसायामध्ये नोकरीमध्ये सतत अडचण अडथळे येत असतील तर या दिवशी तुम्ही काय करू शकता, भगवान शंकरांच्या मंदिरामध्ये 21 गोमती चक्र वाहू शकता आपल्या पिंडीला. त्यामुळं आपल्या नक्कीच नोकरीमध्ये काही प्रॉब्लेम असेल तर तो दूर होतो आणि आपली प्रगतीसुद्धा होत जाते बघा. तसंच नवग्रह दोष जाण्यासाठी तुम्ही होळीची राख आहे ना ती अंगाला लावायची आणि स्नान करायचं आणि शिवलिंगाला भस्म लावायचं, गरिबास पुरणपोळी खाऊ घालायची आणि घरी चौमुखी दिवा या दिवशी सर्वांनी लावायचा आहे. कारण सर्व देवांची पूजा केल्याच्या नंतर आपल्या घरातील बाधा निवारण व्हावं यासाठी आपण घरामध्ये चौमुखी दिवा असा प्रज्वलित या दिवशी करायचा आहे. आणि जसं की अगोदरच्या पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की होळीची राख घेऊन ते आपल्या अंगाला लावायची, स्नान करायचं आणि शिवलिंगाला कशा प्रकारे लावायची, का लावायची हे सुद्धा त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो सुद्धा तुम्ही जाऊन पाहू शकता. त्याच्यानंतर जर तुम्हाला राहूचा दोष असेल तर एक नारळाचा गोळा घ्यायचा आणि त्यात गोडतेल भरून थोडा गूळ टाकायचा. म्हणजे नारळ घ्यायचा, त्याच्यामध्ये होल करायचं वरून आणि त्याच्यामध्ये गोड तेल भरायचं थोडं आणि गूळ टाकायचा आणि तो नारळ आपल्या अंगावरून 7 वेळा उतरवायचा आणि मग होळीमध्ये टाकायचा. त्यामुळे काय होतं, वर्षभर जो काही आपल्याला राहूचा त्रास दोष असतो ना तो निघून जातो आणि आपली सर्व जी काही अडलेली कामं असतात ती सुद्धा पूर्ण व्हायला मदत होते. आता एखाद्याला बघा नेहमी धनहानी होत असते, म्हणजे काय होतं तर पैसाच टिकत नाही त्यांच्या घरामध्ये. तर अशा व्यक्तींनी काय करायचं, होळीच्या दिवशी सकाळी मुख्य दरवाजावर गुलाल टाकायचा आणि द्विमुखी दिवा लावायचा, म्हणजे दोन्ही साईडला त्याची वात असेल असा आपल्याला दिवा या दिवशी लावायचा आहे. या दिव्यामध्ये आपल्याला 11 काळे उडीद टाकायचे आहेत आणि त्याच्यानंतर काय करायचं, आपण प्रार्थना करायची आणि जेव्हा दिवा विझेल ना तेव्हा सायंकाळी तो दिवा होळीच्या अग्नीमध्ये टाकायचा आहे. ही क्रिया तुम्ही श्रद्धेने करा, विश्वासाने करा, बघा तुमच्या घरामध्ये नक्की पैसा टिकून राहील. फक्त मुख्य दरवाजाच्या बाहेर आपल्याला असा हा दिवा काळे उडीद 11 काळे उडीद टाकून प्रज्वलित करायचा आहे. त्याच्यानंतर दुर्घटना, खूप आपल्याला संकट असतील किंवा दुर्घटना असतील, फार संकट येत असतील तर अशा वेळी आपण काय करायचं, होळीच्या दिवशी 5 काळ्या गुंजा घ्यायच्या आणि एक नारळ असा होळीला घ्यायचा आणि 11 प्रदक्षिणा होळीला मारायच्या आणि त्याच्यानंतर या सर्व गुंजा आणि नारळ होळीला पाठ दाखवायची आपण आणि आपल्या डोक्यावरून मग मागून होळी टाकायचे आहेत. तसंच आता बऱ्याच लोकांचा विवाह होत नाही किंवा त्यांच्या मुलांचे विवाह होत नाहीत, तर लवकर विवाह होण्यासाठी होळीचा दिवस फार चांगला आहे बघा. या दिवशी 2 विड्याची पानं, एक अख्खी सुपारी, एक हळकुंड घ्यायचं, शिवमंदिरात जायचं आणि शिवलिंगावरती ते अर्पण करायचं आणि प्रार्थना करायची व यानंतर होळीचं दर्शन घ्यायचं. हीच क्रिया दुसऱ्या दिवशी म्हणजे जेव्हा धुलिवंदन असतं ना तेव्हासुद्धा हीच क्रिया आपण परत करायची. तसंच रोज रंगपंचमीपर्यंत सुद्धा आपण ही क्रिया करू शकतो, कारण यामुळं तुमचा लवकर विवाह योग येतो. म्हणून आपण काय करायचं, या दिवशी अशा प्रकारे विवाहाचा योग येण्यासाठी आपण या गोष्टी शिवलिंगावरती अर्पण करायच्या आहेत. आता नित्यसेवा रोज करायची, म्हणजे प्रत्येकानं रोज 11 माळी श्री स्वामी समर्थ व स्वामी चरित्राचे ग्रंथाचे स्वामी समर्थ पोथी जी आहे त्याचे क्रमशः 3 अध्याय वाचणं ही नित्यसेवा अगोदर किमान काही महिने तरी केलेली असावी. नित्यसेवा करणाऱ्या स्वामी सेवेकरी भक्तांना हे कुठलेही तोडगे व इतर सेवा उपाय काही असतील तर ते त्वरित फलद्रूप होतात, कारण श्री स्वामी सेवेचा मूळ पाया भक्कम असायला हवा आणि भक्कम असतोच, म्हणून या त्यांच्या सर्व इच्छा या होळीच्या दिवशी पूर्ण होतात. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे होळीच्या दिवशी तुम्हाला मी जे काही वरती उपाय सांगितले त्या उपायांपैकी किमान एकतरी उपाय तुम्ही करणं खूप महत्त्वाचं आहे. तर आजची ही छोटीशी माहिती इथेच थांबवते आणि जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.